श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मूल होत नाही, खूप हॉस्पिटल केले, सर्व रिपोर्ट नॉर्मल आहेत, तरीही मूल बाळ होत नाही, सतत गर्भपात होणे. तर ज्या महिलांना मूल बाळ होत नाही त्यांना समाजामध्ये खूप वाईट बोलले जाते, कुटुंबामध्येही मान सन्मान मिळत नाही, त्यांनाही मनात कुठेतरी असे वाटते सर्व मलाच का, माझ्याच नशिबामध्ये हे सर्व असे वाटते, मनात खूप दुःख होते. या महिलांनी काय करावे, कोणती सेवा करावी, कोणते उपाय करावे जेणेकरून त्यांना मूलबाळ होण्याचे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. आपण अशी कोणती सेवा करावी, खूप प्रभावशाली आणि चमत्कारी सेवा आहे. तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला एक महिन्यामध्येच तुम्हाला तुमचे जे काही बाळ होण्याचे स्वप्न आहे ते लवकरात लवकर पूर्ण होते. ही सेवा कोणती आहे, ती सेवा कशी करावी, काय नियम पाळावे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला यामध्ये जे काही सांगितले आहे ते पूर्णपणे समजेल, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामींचे नामस्मरण करा जेणेकरून तुमचे आई होण्याचे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. आपण सर्व स्वामींसमोर स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना करतो, ज्या कोणी आपल्या ताई आहेत त्यांना मूलबाळ होत नाही त्यांना स्वामी त्यांचे स्वप्न लवकरात लवकर आई होण्याचे पूर्ण करतील, ही स्वामी चरणी प्रार्थना. ती उपाय कोणता आहे, कोणती सेवा आहे, किती दिवस करायची, काय नियम पाळायचे ते आपण पाहणार आहोत. तुम्ही कोणत्याही महिन्यामधील पहिल्या गुरुवारपासून ही सेवा चालू करायची आहे. तुम्हाला गुरुवारी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून तुम्हाला एक चौरंग, एक पाट मांडायचा आहे. त्यावर पिवळे वस्त्र, पिवळा ब्लाऊज पीस अंथरायचा आहे. त्यानंतर दत्त महाराजांचा फोटो, स्वामींचा फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. तुम्ही दत्त महाराजांचा फोटो असेल तरीही ठेवू शकता, स्वामींचा असेल तरीही ठेवू शकता. तुम्हाला पिवळ्या फुलांचा हार घालायचा आहे. दत्त महाराजांच्या फोटोला पिवळी मिठाई ठेवायची आहे आणि तुम्हाला दिवा अगरबत्ती लावून गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय याचे वाचन करायचे आहे. हे वाचन तुम्ही करायचे आहे मूल होण्यासाठी. त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा ते आपण पाहूया. संकल्प करायचा म्हणजे काय, तुम्ही एक वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे, एक चमचा घ्यायचा आहे आणि हातावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ, थोडे फुलं आणि हळदी कुंकू घेऊन तुम्हाला मनामध्ये बोलायचं आहे. तुमचा हात आहे, हातावर ठेवून तुम्हाला हात बंद करायचा आहे आणि बोलायचे आहे की तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे. लवकरात लवकर मूल होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बोलायचं आहे की मी एवढे दिवस वाचन करणार आहे, एवढे दिवस मी तुमचे नामस्मरण करणार आहे, तुमची सेवा करणार आहे, त्यामध्ये तुम्ही मला लवकरात लवकर फळ द्या. मी जे काही सेवा करत आहे त्यामधून मला लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण करा. जे काही तुमचे संकट असेल, दुःख असेल, काही कारणाने काही प्रॉब्लेम असतील ते पूर्णपणे निघून जाऊ द्या आणि माझी इच्छा पूर्ण करा म्हणून तुम्हाला बोलायचे आहे. आणि संकल्प करून तुम्ही बोलायचे आहे, मी एवढे दिवस करणार आहे. तुम्ही एक्केचाळीस दिवस करणार असाल ते बोलायचे आहे. तुम्ही तुम्ही एक महिना करणार असाल तरी बोलायचे आहे, एकवीस दिवस करणार असाल तरी तुम्हाला बोलायचे आहे आणि संकल्प सोडायचा आहे. म्हणजे तुम्हाला पळीने दोन वेळेस तुम्हाला हातावर पाणी सोडायचे आहे आणि पूर्ण तांदूळ, हळदी कुंकू जे काही आपण हातामध्ये घेतलं आहे ते पूर्ण तुम्हाला एका तामणामध्ये पळीने हातावर पाणी सोडून ते सोडायचे आहे. आपण हा संकल्प करतो तेव्हा आपण जी काही इच्छा आहे ती आपली देवापर्यंत, दत्त महाराजांपर्यंत, स्वामींपर्यंत पोहोचते आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यास लवकरात लवकर इच्छा पूर्ण होते. म्हणून आपण संकल्प करावा. कोणतीही सेवा उपाय करतो तेव्हा संकल्पयुक्त जेव्हा आपण करतो त्याचे फळ आपल्याला लवकर मिळते, म्हणून संकल्प करावा. तुम्ही एक्केचाळीस दिवसाचा संकल्प करत असाल तर तुम्हाला एकही दिवस खंड पडू द्यायचा नाही. एक्केचाळीस दिवस सलग तुम्हाला ही सेवा करायची आहे. रोज गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय याचे वाचन करायचेच करायचे आहे तुम्हाला. हे वाचन करताय त्याचबरोबर तुम्हाला स्वामींचा अकरा माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. दत्त महाराजांचाही तुम्हाला जप करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. तुम्ही एकशे आठ वेळेस श्री गुरुदेव दत्त हा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. तारक मंत्र करायचा आहे. तारक मंत्र तुम्ही अकरा वेळा केला तर याचे खूप प्रभाव लवकर दिसतात तुम्हाला. जरी तुम्हाला काही कामे असतील, काही अडचणी असतील तर तुम्ही एक वेळेस केला तरीही चालतो. तारक मंत्र हा खूप छोटा आहे, तुम्ही पटकन बोलू शकता. तारक मंत्र पटकन होतो. स्वामींचा जपही तुम्ही एक अकरा माळी होत नसेल तर तुम्ही दररोज एक माळ केली तरीही चालतो, पण गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्यायाचे वाचन नक्की करा. तुम्हाला एक महिन्यामध्ये मूल होतं, मुलबाळ होते. एक महिन्यामध्येच तुम्हाला याचे प्रभाव दिसून येतात. खूप चमत्कार आहेत. तुम्ही एक वेळेसही हे केले तरी तुमचे मूल होण्याचे स्वप्न पूर्ण होते. तुम्ही जितके दिवस संकल्प केला आहे तेवढे दिवस तुम्ही गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय याचे वाचन करायचे आहे. संकल्पयुक्त जेव्हा आपण कोणती सेवा बोलतो तेवढे दिवस आपण करायचे आहे. मध्ये खंड पडू द्यायचा नाही. हे वाचन करतो तेव्हा सुतक पिरियड्स आल्यास हे वाचन करू नये. ते सर्व काही झाले की आपण स्वच्छ होऊन हे अध्याय वाचावे. तुम्हाला अध्यायाचे वाचन करताय तेव्हा काय पाळायचे आहे, काय नियम पाळावे? तुम्ही नॉनव्हेज पूर्णपणे बंद करायचे आहे. घरामध्ये नॉनव्हेज आणायचे नाही. जोपर्यंत अध्यायाचे वाचन चालू आहे तोपर्यंत पूर्णपणे नॉनव्हेज बंद करायचे आहे आणि अध्यायाला वाचन सुरू ठेवायचे आहे. तुमचा जिथे विश्वास आहे तिथे विश्वासाने करा. जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता तेव्हा तुम्हाला याचे फळ लवकर मिळते. विश्वास नसेल तर तिथे कोणतेही सेवा उपाय करा, त्यामध्ये तुम्हाला कोणतेही फळ मिळणार नाही. विश्वास ठेवून कोणतीही सेवा करावी, कोणतेही उपाय करावे. ही सेवा खूप प्रभावी आहे. तुम्ही ही सेवा विश्वासाने करायची आहे. अशी कोणतीही सेवा नाही की ती तुम्ही केली आणि त्याचे फळ तुम्हाला मिळाले नाही. पण काही लोक विश्वास ठेवत नाहीत. काही लोकांना वाटते काही होत नाही म्हणून ते उपाय किंवा सेवा प्रभाव देत नाहीत. तुम्ही जेव्हा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्यायाचे वाचन करता तेव्हा तुम्हाला भरपूर काही चमत्कार दिसतात. तुम्हाला असे अनुभव येतात की तुम्हालाही वाटते खूप चमत्कार होत आहेत. असे चमत्कार तुम्हाला दिसून येतात. दत्त महाराजांची ही सेवा केल्याने तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाते. बघा, तुम्हाला एक महिन्यामध्येच याचे खूप चांगले तुम्हाला अनुभव यायला चालू होतात. तेव्हा तुम्ही नियम काय पाळावे तर पूर्णपणे नॉनव्हेज बंद करायचे आहे. ब्रह्मचार्याचे पालन नाही केले तरीही चालते, कारण तुम्ही मूल होण्यासाठी करत आहात, त्यामुळे हे नियम नाही पाळले तरीही चालतात. पण तुम्ही आंघोळ करून स्वच्छ होऊन तुम्ही अध्यायाचे वाचन करायचे आहे. जेव्हा तुम्ही ही सेवा करताय, पक्षी प्राणी यांनाही जीव लावा, त्यांनाही अन्न द्या, लहान मुलांनाही अन्न, त्यांनाही जीव द्या, त्यांच्यावरतीही त्यांनाही अन्न पाणी द्या. जेव्हा तुम्ही अध्यायाचे वाचन करता तेव्हा घरामध्येही तुमच्या वातावरण शांत ठेवा. सर्वांना चांगले बोला, सर्वांशी चांगले राहा. कारण आपण जेव्हा कोणती सेवा उपाय करतो त्यामध्ये आपले कर्मही चांगले असावे. तुम्ही इतरांना चांगले बोलावे, इतरांशी चांगले वागावे. जेव्हा आपण कोणतीही सेवा उपाय करतो तेव्हा देवालाही आप.